आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. दुर्दैवी घटना, पेणमध्ये रेल्वेच्या धडकेत पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू. दिनांक 4 मे 2025 रोजी संध्याकाळी रायगड जिल्ह्यातील पेण परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. सुखसागर सोसायटी, चिंचपाडा, पेण इथं राहणारे पोलीस कर्मचारी रुपेश पांडुरंग भोंडकर, वयवर्ष 50, यांचा मत्स्यगंधा एक्सप्रेस रेल्वे क्रमांक 12619च्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. ही रेल्वे गाडी मुंबईहून मँगलोरकडे जात असताना पेण हद्दीतील अंतोरे रेल्वे ब्रिजजवळ भोंडकर यांना जोरदार धडक बसली. धडक एवढी भीषण होती की त्यांचं शरीर अक्षरशः छिन्नविच्छिन्न झालं. त्यांना तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी संध्याकाळी मृत घोषित केले. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि प्राथमिक नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली. मात्र पुढील तपासात समोर आलं की मृत व्यक्ती रायगड पोलीस दलातील कर्मचारी आहे. सध्या पेण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे.